नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, आता आपण आलेलो आहोत पुसद तालुक्यातील नानंद इजारा. नानंद इजारा ते सावरगाव रामपूर नगर तांडा हा रस्ता 6 महिन्यापासून ठेकेदार काम करत नाही. या गावामध्ये गाडी येत नाही. 4 किलोमीटरपर्यंत शाळेतल्या विद्यार्थ्याला, वयोवृद्ध व्यक्तींना सर्वांना पायी जावं लागते. तर आपल्यासमोर आता आपलं मनोगत व्यक्त करत आहेत नानंद इजारा येथील सरपंच.
हा रस्ता 4 किलोमीटरचा रस्ता आहे, नानंद ते सावरगाव रामपूर नगरमध्ये. हा 2-3 महिने झाले त्याचं खडीकरण झालं, परंतु खडीकरण जी गिट्टी टाकली ती गिट्टी पूर्णतः निघाली. निघाली असल्यामुळे ST डेपोवाल्यांनी ST बंद केली आणि बंद केल्यामुळं जे प्रवाशांचे हाल होत आहेत आणि या STमध्ये पास आहेत शाळेच्या विद्यार्थ्यांच्या, त्या विद्यार्थ्याला अतिशय त्रास होत आहे. 4-4 किलोमीटर त्यांची शाळा होऊन नाही राहिली आणि वेळेवर ते शाळेमध्ये पोहोचून नाही राहिले. त्याच्यामुळं त्यांचं शैक्षणिकसुद्धा नुकसान होत आहे. आमची मागणी आहे की लवकरात लवकर हा डांबरीकरण रस्ता पूर्ण करावा. वेळोवेळी आम्ही संपर्क ठेकेदारांनासुद्धा करून त्यांनी ते चालू करण्यासाठी विलंब लावायले, आज करतो, उद्या करतो, तेरवा करतो, फोन लावला तर उचलत बी नाहीत. अशा पद्धतीचं त्यांना त्रासदायक सगळ्यालाच होत आहेत. आमची मागणी आहे की लवकरात लवकर हा रस्ता झाला पाहिजे आणि लोकांना सुविधा मिळाल्या पाहिजे.